नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंतीचं वाण म्हणजे काय, ते कधी, कोणाला, का देतात याविषयी सर्व माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संक्रांतनिमित्त सुवासिनी बायकांसाठी उत्साहाची पर्वणी म्हणजे हळदी कुंकू. या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकू देवाणघेवाण करतात. एकमेकांसोबत हे वाण लुटले जाते. यामध्येच एक संक्रांत झाल्यानंतर कुंतीचे वाण दिले जाते. तर कुंतीचे वाण म्हणजे काय? पूर्वीपारपासून चालत आलेल्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या प्रथा, परंपरा आहेत. आपल्याला अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीतील महिलांनी खूप मोठा त्याग केला असल्याचा आपल्याला दिसून येतो. पुरातन काळपासूनच पती परमेश्वर मानला जातो आणि त्यांनाच उदंड आयुष्य लाभण्यासाठी व्रतही केले जातात. असे संक्रांतीच्या पूर्वी काळामध्ये कुंतीचे वाण देण्याची प्रथा आहे. या वाणामध्ये सर्व सौभाग्य अलंकार व इतरही असतात. नाना प्रकारचे फळे देखील यामध्ये असतात. हे वाण एक सुवासिनीने दुसऱ्या पाच सुवासिनींना वाटल्यास तिचे सौभाग्य अबाधित राहते. जन्मास येऊन एकदा तरी हे वाण द्यावे द्यावे लागते असे म्हणतात. हे वाण आपल्याला दुसऱ्याकडून मिळत असतं. त्यामुळे आपणही तीच परंपरा पुढे चालवत पुढच्या वर्षी येणाऱ्या संक्रांतीला खणासोबतच या वाणाची पूजाही करून ते इतर पाच जणींना द्यावे. एक वाण देवाला किंवा तुळशीला अर्पण करून करून दिले जाते. एक वाण ज्याने आपल्याला दिलेले आहेत त्याचे त्याला परत दिले जाते आणि उरलेले तीन किंवा दोन वाण सुवासिनींना वाटले जाते. हे वाण आपल्या घरातील जाऊ किंवा सासूबाईंना दिले तरी चालतील, परंतु दोन वाण हे आपल्या दूरवर असलेल्या नातेवाईकांना किंवा अनोळखी दिले पाहिजे, जेणेकरून तिथून ती साखळी चालू असते. त्या पाच जणींना वाण दिले जाते. त्या पुढच्या वर्षी दुसऱ्या पाच जणींना हे वाण देत असतात. खरं तर वाण म्हटलं की उत्साहवर्धक वातावरण असतं. आता कुंतीचं वाण म्हटलं की साखर संगीत. त्या वाणाची पूजा करून खणासोबत ठेवले जाते. यामध्ये 1.25 किलो हळद, 1.25 किलो कुंकू, 1.25 किलो गूळ, 1.25 किलो तीळ, लाल सुपारी, खारीक खोबरं, बदाम, नारळ, ओटीचे सर्व सामान किंवा नवीन वस्त्र, लाल रंगाची साडी, पितळाची निरंजनी, फुलवात, हळदी कुंकवाचे पंचीपाळे, जोडवे, काळ्या मण्यांची पोत, काचेच्या हिरव्या बांगड्या, आरसा, कंगवा, मेहंदी, अजून काही साहित्य. प्रांताप्रमाणे प्रत्येकाची देण्याची प्रथा वेगवेगळी आहे. पूर्वीच्या काळात महाराणी गांधारीने हे वाण महाराज पांडू यांची आर्या राजमाता कुंतीला दिले होते. त्यावेळेस कुंती ही महाराज पांडू सोबत वनात राहत होती. गांधारी ज्या वेळेस तिकडे गेली त्यावेळेस तिने तिची असलेली प्रजा, प्रचंड महासेना, पायदळ, घोडदळ तसेच मोठा अवाढव्य सेना फाटा आपल्या श्रीमंतीची प्रदर्शन करत सौभाग्याचे हे वाण कुंतीकडे घेऊन गेली होती. गुळाचे प्रकार, तिळगुळाचे नानान्वित मिष्टान्न, हिरे, जवाहर, रत्न, मोती, माणिक, नवीन वस्त्रे, अनेक उपहार घेऊन वनात आली. प्रचंड लाजमा जमा होऊन हे वाण तिने कुंतीला दिले. जे थोडेसे का होईना गांधारीच्या मनात किलमिरा आली होती. माझ्यासारखी कोणीच हे वाण देऊ शकणार नाही. आज मी देते, उद्या माझी सव्वा पटीने करून माझी मला परत दे. असे म्हणून त्यांनी सौभाग्याचे वाण लुटले. पुढे संक्रांतीचा पवित्र पर्व आल्यानंतर कुंतीला ही प्रश्न पडला की हे वाण कसे परत करणार? माझ्याकडे तर कोणतेही दल, सेना किंवा इतर कोणतेही साधन नाही. ना हत्ती, ना घोडे, ना पालखी, ना सोहळा. याची विचार करत दुःखात राहू लागली. विचार करू लागली. भीम आणि अर्जुनाला प्रश्न पडला. त्यांनी इंद्राकडून इंद्राचा ऐरावत नावाचा हत्ती धर्तीवर आणला आणि या हत्तीवर बसून राजमाता कुंतीने गांधारीला वाण परत दिले. तेव्हा क्रांतीने सांगितले की हा भाग्याचा अलंकार आहे. हे दिल्या घेतल्याने सौभाग्य वाढते. पण यामध्येही स्पर्धा आणि परामर्श नका. हे सरळ हाताने आणि हसतमुखाने दिल्यावर घेतले जाते. अंतःकरणातून हे वाण हवं, वाण
अंतःकरणातून हे
करायला हवं. जनसामान्यालाही हे देता यावं यासाठी हे वाण कुंतीच्या नावाने ओळखल्या जाऊ लागलं आणि तिथूनच ही प्रथा सुरू झाली घेण्यासाठी, इतरांना देण्यासाठी.
पहिलं वाण दोघींनीही एकाच घरात दिल्यामुळे घरात वादही होऊ लागले. यामुळे वाद होऊ नये यासाठी हे वाण एकाच घरात दिले जात नाही. हे वाण जे आपल्याला नेहमी धरून चालतील अशांना दिले जाते. तर ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका.